नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे मी दीपाली दिनेश कदम मनपूर्वक स्वागत करते. आजचा अभंग आहे जगद्गुरू तुकाराम महाराजांचा. चार चरणांचा अभंग आहे. आलिया भोगासी असावे सादर, देवावरी भार घालू नये. मग तो कृपासिंधू निवारी साकडे, येर ते बापुडे काय रंक. भयाचिये पोटी दुःखाचिया राशी, शरण देवासी जात भले. तुका म्हणे नव्हे काय त्या करिता, चिंतावा तो जाणा विश्वंभर. जर आपल्यावर संकट आली किंवा दुःखाचे डोंगर कोसळले तर आपण डगमगून न जाता खंबीरपणे त्या संकटांशी सामना केला पाहिजे. आपल्याला जर काही भोग भोगावे लागत असतील तर ते भोगण्याची म्हणजेच त्या संकटांना सामोरे जाण्याची तयारी असावी. मानवी जीवन जगत असताना श्रद्धा अत्यंत आवश्यक आहे. श्रद्धा ही माणसाला लढण्याचे बळ देते. म्हणूनच महाराज म्हणतात, संकटे आली तरी देवावर विश्वास ठेवा, परंतु फक्त त्याच्यावरच विसंबून राहू नका. ईश्वरावरील श्रद्धा तुम्हाला आलेल्या संकटांना सामोरे जाण्याचे बळ देते व आलेल्या संकटांचा मुकाबला धाडसाने करायला हवा. जीवनात येणाऱ्या उतारामुळे, चढ उतारामुळे आपण डगमगून जाता कामा नये. असा सगळा एक उपदेशपर अभंग हा तुकाराम महाराजांचा आहे की आपल्या जीवनात संकट आली, कितीही अडचणी आल्या तरी डगमगून जायचं नाही आहे. अखंड भगवंताच्या नामस्मरणातच राहायचं आहे, त्यातूनच आपल्याला मार्ग मिळत जातात. अशा आशयाचा सुंदर अभंग आहे, आपण बघूया. जय श्रीराम. आलिया भोगासी असावे सादर, आलिया भोगासी असावे सादर, देवावरी भार, देवावरी भार घालू नये, घालू नये. आलिया भोगासी असावे सादर, आलिया भोगासी असावे सादर. मगत कृपा सिंधू निवारी साकडे, मगत कृपा सिंधू निवारी साकडे, येरते बापुडे काय रंक, येरते बापुडे काय रंक. आलिया भोगासी असावे सादर, आलिया भोगासी असावे सादर. देवावरी भार, देवावरी भार घालू नये, घालू नये. आलिया भोगासी असावे सादर, आलिया भोगासी असावे सादर. भयाची ये पोटी दुःखाची या राशी, भयाची ये पोटी दुःखाची या राशी, शरण देवासी जात भले, शरण देवासी जात भले. आलिया भोगासी असावे सादर, आलिया भोगासी असावे सादर. देवावरी भार, देवावरी भार घालू नये, घालू नये. आलिया भोगासी असावे सादर, आलिया भोगासी असावे सादर. तुका म्हणे नवे काय त्या करिता, तुका म्हणे नवे काय त्या करिता, तुका म्हणे नवे, तुका म्हणे नवे, तुका म्हणे नवे, तुका म्हणे नवे, तुका म्हणे नवे काय त्या करिता, तुका म्हणे नवे काय त्या करिता. चिंतावा तो जाता, चिंतावा तो जाता, विश्वंभर विश्वंभर. चिंतावा तो जाता, चिंतावा तो जाता, विश्वंभर विश्वंभर. आलिया भोगासी असावे सादर, आलिया भोगासी असावे सादर. देवावरी भार, देवावरी भार घालू नये, घालू नये. आलिया भोगासी असावे सादर, आलिया भोगासी, आलिया भोगासी, आलिया भोगासी असावे सादर. जय श्रीराम.